हा हा तर काय सांगू तुम्हाला, इथे आलो कुठे आलो. आता हा आहे देवांश, काय सारांश. बाळा हे बोलले बघ, काय बघ, हे काय बघ. Good morning, good morning everyone. Babu good morning बोल, भाऊ बोल गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग बोल. Hello, hi everyone, good morning, good morning, good morning. काय बोलतो? हे बघा, तयारी झाली आहे निघायची, बॅग घेतली आहे. आता आमचे पाहुणे चालले कुठे, फलटणला चाललेले आहेत. आम्ही आज संडे, आज संडे निमित्त अजून काय ह्या बाबांनी केली आंघोळ, मी नाही केली अजून. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सर्वांना, आजच्या शुभेच्छा आणि धन्यवाद. जसे लाईव्हला आले आणि लाईक केलं, thank you so much, thank you so much, thank you very much. खूप खूप धन्यवाद तुमचं. आणि तयारी झालेली आहे आमची जायची. हे पोरगं खेळते बाहेर, सारांश नाव त्याचं. हा काय म्हणताय?
आत या, आत या, आत या. तुमचं काम आहे, चला चला चला.
या या या
कुठे सुटल्या त्याचा चपल्या उलट्या करू नको बाळा, चल ते काढ. हा, काढ, पाय काढ.
आर एस एसचे
मामा मामा या इकडे,
नमस्कार
नमस्कार,
मिलिंद भाऊ क्षीरसागर, सुप्रभात.
सुप्रभात, जय श्रीराम.
द्या इकडे त्याला माझ्याकडे.
काय म्हणता, कसे आहात?
करा तुम्हाला चला.
कसं वाटलं तुम्हाला
खूप छान वाटला,
अग
पिकनिक? तुमची एक मस्त छान पिकनिक झाली मुंबईची.
खूप छान होती. काल गेट ऑफ इंडियाला फिरायला गेलो होतो, खूप छान वाटलं.
कुठे कुठे फिरले?
समुद्रकिनारी फॅशन स्ट्रीटला गेलो होतो,
अरे वा, अजून? हां हां हां
सी एस एम टीला गेलतो.
वा. आता कुठे निघाले?
आता आम्ही लोणंदला निघालो.
लोणंद, सातारा.
लोणंदला.
तुमचा प्रवास छान हो, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मस्त,
आल्या मामी दंडवत.
तुमचे प्रेम
आपल्या हे कुठे येते? हर्षदाची कुठे आहेत?
तुमचे प्रेम आशीर्वाद असेच राहू आणि आपली मैत्रीचा हात असाच सदैव निश्चित राहू.
चला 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 चला,
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
आवरा आवरा आवरा, पटकन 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 पटकन.
ही का नाही आली?
हो ऐका ना, त्यांचं त्या म्हणजे ते
हे बघ, केस तर उचलून तुळशी झाला ते. आणि मी यांना सकाळी बोलली हा, चुकून दे मला बघा.
आर एस एसचे कार्यकर्ते आहेत आमचे, लोणंद
ए
आपण पण.
गावचे.
बस बस बस.
किती वर्ष झाले तुम्ही आर एस एसमध्ये आहात?
अहो, मी चार्जरचा विषय चाललेला आणि मी चार्जर घातलेला आहे.
मी बालपणापासून आहो.
अरे वा, म्हणजे वर्ग पहिल्यापासून आर एस एसचा वर्ग चालू केला होता तेव्हापासून.
अरे ते काय मला घातलाय का नाही?
तनुजा ताई धामपूरकर आपल्याला
काय पाहिजे तुम्हाला?
अरे कशाला?
बघत आहे, धन्यवाद ताई.
शेवटचा श्वास पर्यंत राष्ट्रीय स्वयंसेवक संघात
अरे तू
काय येडायची जाऊन द्या.
स्वयंसेवक राहणार.
तू म्हणते आणि तुला काय काम लावले?
हा,
ते आमचे काल रात्री लय भांडणं झाले त्या गोष्टीवर.
ए आवरून आवरून असं नऊ वाजले जाग.
अहो मी काय
खेळा नको घेऊ तू, आवराय घे.
माझं सगळं आवरलंय.
झालंय ना? हे घड्या घालायच्यात का त्या मी घड्या?
गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग ताई, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
नाही गडी नाही गडी. आवरा म्हणजेच शुभ झाला बसव आणि पटकन आवरा असं.
आमचे पाहुणे आता निघाले लोणंदला, सातारला चाललेले आहेत
मावशी, तुम्ही घाला पटकन.
आणि आम्ही त्यांना सोडायला जातोय कल्याण स्टेशनला.
साडी घालते.
ओ
आणि खूप एन्जॉय केला. बाळाचा बड्डे पण झाला इथे सारांशचा.
उरक
हे घ्या,
हा, घेते.
आपल्याला पली
हे पकड ग,
पलीकडल्या साईडला रिक्षा न्यायला लागणार शंभर टक्के.
पकड ना, पकड ना, हे पकड ना.
कोणाला?
शुभदा ताई या लवकर.
रिक्षात बसल्यावर आपण बघूया गाडी कुठे आता, बरं का? रिक्षात बसल्यावर बघूया.
अरुण मोबाईल कोणाचा आहे? शुभदा ताईंचा. तुमच्या बॅगेत टाकते.
थांब बाळा, तिथे नवीन आणले वाटतं म्हणून दाखवते.
ए थांब ते बाहेर ठेवू. गाला तुला गाला तुला गाला शर्ट गाला म्हणतोय मला ते.
ते त्यांना बसव ना मग पटकन नाही का.
आगेट घे टगेट घे टगेट
दादा तू अप्पा मानले
हा
घे टगेट घे.
हळद पण लावली का मला हळद?
थोडस
अप्पा
घे सुकू, पकड.
आणि सेरेलॅक माझ्या बाईक.
तुमच्या बॅगेत आहे ना?
कुठे बसव?
आमच्या पाहुण्यांसाठी खास भेट, आनंदाची भेट आहे
तिथेच बसव का? मला नको आला.
नाही सर्व.
आणि एक मान आहे त्यांचा.
इकडे इकडे.
तो
गेली ना.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक नवीन बाळ आले बघा.
नवीन बाळ आले स्वयंसेवक संघामध्ये, सारांश नाळे.
सारांश नाळे एक फलटणमध्ये कार्य करणार आहे.
हा,
सुकू कुठे गेल्या त्या?
बाय.
चला,
धन्यवाद.
हो या हो.
आपलं प्रेम आशीर्वाद असं राहू.
पुन्हा पुन्हा यावं तुम्ही आणि नक्कीच या.
तुम्ही पण या आमच्या गावी.
आम्ही गेलतो,
बाळा असं कर, न नमस्ते कर, दंडवत कर.
ए धर, तो उशीर होतोय.
गेलतो
शुभदाताई.
काल रात्री नऊ वाजले आम्हाला यायला.
बसा बसा बसा.
देतो.
आणि आम्ही रात्री गेलतो तुमच्या रूम समोरून शॉर्टकट मारला हनुमाननगरला.
मग का नाही आले?
आपण नव्हतो ना तिथे? नाही, मी नव्हतो तिथे.
मी पण नव्हती घरात.
हां,
तुम्ही टी व्ही चालू होता पण नव्हते बघा आता.
हाय,
मग आवाज द्यायला
नाही काय
नमस्कार. काय म्हणता,
काय झालं?
करायला सर्व व्यवस्थित झालेलं आहे.
कशा कसं वाटलं तुम्हाला येऊन? आ तुम्ही
एक दिवस तुम्ही फलटण शहराला भेट द्या.
मी नाही गेली.
नक्कीच नक्कीच फलटणला येतो तुम्हाला
ते दोघं गेले.
बिंदास.
भेटायला
हा
ती आलेली
आवर्जून.
ओके
माझ्या हातात द्यायची बरं का.
आणि आपण मस्त प्लॅन करूया पिकनिकचा छानपैकी गावाला.
ओके ओके प्लॅन करूनच यायचं, फिरायला जायचं.
हां, जास्त दिवस सुट्टी घेऊन यायचं,
हा दिवाळीत या, कोकणात जाऊया. आहे का नाही?
कोक कोकणात फिरायला जाऊया.
हा कोकणात जायचं फिरायला.
आपण देवपूजा कुठे ठेवली?
तुम्ही इथे देऊ नका ना.
घेतली मी
नाही नाही, ठीक आहे. हां ठीक आहे.
ठेवली कुठं पण?
घेतली मी. ए डुग डुग.
डग डग मम्मी मम्मी मम्मी.
या पाहुणेबाई पहिल्यांदाच आलेल्या आहेत आमच्याकडे.
फक्त मम्मी पाहिजे आम्हाला बस, बाकी काय नको, कोण नको.
सागर दादा भावा काय घेऊ नको हे बाबा.
सुनिका
<laughs>
अड गड डग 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 डग.
अरे हो हो. <laughs> सागर दादा,
मामासाहेब, मामासाहेब आज खुश खूप आहे, खुश आहेत.
हा वहिनी.
आज संडे आहे, जरा लेट उठलो, सकाळी सातलाच उठायचं होतं आणि राहून गेलं.
लवकरात लवकर हा सुट्टी आहे. हा
सागर झिरमिरे पहिल्यांदाच आपल्या लाईव्हवरती आलेले आहेत. धन्यवाद दादा, धन्यवाद. ही माझी बहीण आहे बघा, हिचं नाव आहे सुप्रिया सुळे. नाही, सुप्रिया सुळे.
ओय
हिचं नाव मी सेव काय केलं माहिती आहे? सुप्रिया सुळे.
होय.
हा.
तशा आहेतच त्या सुप्रिया सुळे मॅडम, त्यांचे विचार त्यांच्याशीच जुळतात.
अगो डुग हे सांडलं तट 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 तट.
हम्म.
असं कसं भाऊ कमळचे
कसं वाटलं खूप दिवसानंतर तू घरी आली, माहेरी आली, छान वाटलं ना?
ए गं आम्हाला नाही उठत.
अहो या डा डाव्या विचारांचे आहेत, डाव्या विचारांचे.
हा.
त्यांना अजून इंग्रजांवर प्रेम झालंय. कसं काय ते म्हणतात इंग्रजांनाच हा देश सगळा घडवला.
ही बॅग परत घे कोपऱ्यामध्ये.
ते अभ्यास जास्त असला का असं होतं. त्यांनी तो अभ्यास जास्त केलाय त्यामुळं.
हा त्याचा कपडा
रात्री अहो माझी त्यांना डोक्यातनं मुंग्या असतो प्रश्न विचारलेत मला तर.
पुढच्या कपड्यात, पुढच्या कपड्यात नाही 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 सगळ्या पुढच्या.
ते आता वकील होणार आहे, ॲडव्होकेट आहेत त्या, भावी ॲडव्होकेट सुप्रिया नाळे.
ॲडव्होकेट सुप्रिया नाळे,
हे टाकलं
यांचं ऑफिस आहे फलटणला ॲडव्होकेट मॅडमचं.
नको, कशाला नाही म्हणजे.
आणि
अगं मग आता इथे कोण खाणार आहे?
भावी आमदार लोणंदचे.
सुकू, त्यातले कॅडबऱ्या काढ आणि टाक.
आपल्याला आता वीस अठरा वीस जण बघत आहेत.
आज आपला का दोन दिवस परिचय झाला, असाच राहील शेवटपर्यंत.
नक्कीच नक्कीच.
आपण पण आमच्या गावी यावं, आपलं स्वागत आहे लोणंदमध्ये.
हो, आणि तुम्ही आमच्या गावी या,
सुकू
या
शिरूरमध्ये निबा भोगीला खूप
ऐ
नक्की नक्की.
छान फिरण्यासाठी मस्त आहे. रांजणगाव गणपती, महागणपती रांजणगाव आहे आपल्या शेजारी.
आमच्या साताऱ्यात तर
आणि तुमच्याकडे ब खूप सारं बघण्यासारखं आहे.
महाबळेश्वर आहे,
महाबळेश्वर, पुन्हा प्रतापगड आहे, पाचगणी आहे,
पाचगणी आहे.
आपण रायरेश्वर किल्ला करूया या, एका दिवसात होतो.
हा रायरेश्वर किल्ला.
मस्त करूया एक दिवस नियोजन करू.
तुम्हाला किती झाले आलेलं?
मला बुधवारी रात्री आलोय मी.
कालचा दिवस छान गेला असेल
कालचा दिवस
नाही.
का?
मुंबईमध्ये फिरलो, त्यामुळे छान वाटलं.
तू तरी याला घेतो, तू मोकळी नको लावू, याला घे फक्त तू.
कधी मुंबईला आलो पण कधी फिरायला गेलो नव्हतो.
आम्ही दोघं हा
काल योगा
त्या निमित्ताने म्हणून त्यांना मुद्दाम थांबवलं मी.
सर्व परिवारासोबत फिरण्याचा जो आनंद असतो तो आगळा वेगळाच असतो.
ॲक्च्युली हां हां तो काल घेतलाय खरंच.
त्यात तुम्ही सांगितलं लय पॉइंट फिरलो, त्यामुळे तर खूप आनंद झाला. चला निघूया.
निघूया आपण आता. गाडी आपली कितीची आहे?
नाही नाही,
गाडी साडे नऊची आहे आपल्याला कल्याण स्टेशनवरून.
कोणती गाडी आहे?
थांब रे.
गाडी कोयना एक्सप्रेस.
एक्सप्रेस.
कोयना जायचं ना? मग आपण अं, उतरणार कुठं?
हम्म. आपण लोणंदला उतरणार.
लोणंदमध्ये डायरेक्ट. हा, मग तुमच्या गावामध्येच उतरणार डायरेक्ट. वा वा वा, काय टेन्शन नाही.
अरे बाहेरच्याला
काही टेन्शन नाही आहे.
डायरेक्ट ट्रेन त्याच्यावरती कवर.
हा, डायरेक्ट ट्रेन आहे लोणंद.
घरापर्यंत स्टेशन.
हा.
मोदीजींमुळे ही किमया होती.
तुला कुठल्या वाजता होतं अरे दोन दिवस होत्या
आज घरापर्यंत डायरेक्ट थेट जातो आपण.
हो हो.
असल्या.
बाहेर आहे की.
काल ते व्हिडिओ बघितलं, सगळ्यात उंच श- जे जम्मू काश्मीरला स्टेशन आहे ना,
जड आहे का ती? जड बी घेतो ना.
हां
हा, बाहेर आहे की.
अं, वंदे मातरम ट्रेनचं, जे देवीजवळ कोणतं का लास्ट स्टेशन, सगळ्यात उंच
हां हां.
ए दादा चल.
स्टेशन आहे.
आताच
ते हलतंय, चला
हा हा, नव्याने चालू झालं.
आताच नव्यानं चिना पुलाचं उद्घाटन झालंय.
चला
हो, चला ना, साडे
हो हो हो.
चला.
माझा मोबाईल हा घेतला
नऊची ट्रेन आहे अहो त्यांची. वाजलेच बघा ना किती.
राहिलं पण.
वहिनी, तुम्ही पण या लोणंदला,
हा हा.
हो या, आमच्याकडे आल्यावर करू.
इथं वारीला या आता माऊलींना पाय पडाय.
तुम्ही इथे येऊन काय नाही भेटणार.
माऊलींना पाय पडाय या.
बापरे.
जय श्रीराम. येऊ का?
आ.
तुम्ही काय असं करायला नव्हतं पाहिजे, आवडलं नाही आम्हाला ते.
काय
चल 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 चल
असलं काय करायला नव्हतं पाहिजे.
पाहुण्यासारखा पाहुणचार.
चल. कुठे?
आता या परत. आम्ही काय पाहुणे.
चला, निघालेत गावाला जायला आमचे पाहुणे मंडळी. सो छान वाटलं त्यांच्यासोबत, खूप मस्त वाटलं.
आणि इकडं इकडं इकडं.
Incoming voice call from Khaki Palak on SIM Personal.
phone आलाय काकी पालवचा.
काय तू पण असं बूट टाकतो त्याचं?
जम्मू काश्मीर टाकलाय. ए सारांश, पळू नको, थांब.
ही पिशवी डबल घ्यायला पाहिजे होती का?
अं, नाही जड आहे का लय?
न- हा ना.
थांबा.
ओ, डबल पिशवी आहे का ही ब्ल्यूवाली?
घ्या घ्या.
होय मावशी, डबल पिशवी आहे ती ब्ल्यूवाली?
कुठे?
ब्ल्यूवाली पिशवी आहे अजून एक द्या ना अजून. ते फाटू शकतं, लागले फाटायला आताच.
मला रेल्वे ठेवलं की झालं, त्याच्या गाडी भरतो तुम्ही
एकच बुट आहे, एकच आहे.
हा, एक घातलाय.
हा, पण तो बघा ना, हे इथे हा कोणा फाटलाय बघा.
आता ह्याच्यामुळे.
आणि बाबू कुठे चालला? गावाला चालला?
फलटणला फलटणला चाललोय,
ए चला
फलटणला निघाले.
श्रीमंत नगरी.
लोणंद, फलटण.
वहिनी चला.
गाडी तू तिकडे पलीकडं, पलीकडल्या साईडला रिक्षा.
कशाला? हा, डायरेक्ट पलीकडे
अहो कोण ना साईड नव्हती ती जागेवर वाजलेत की.
दादा तू जातोय का?
जाऊ मी.
नको, काय गरज नाही.
एक, दोन, तीन, चार.
पिल्ल घ्या फक्त, पिल्ल तुम्ही.
मी येते माग ना. एक्झॅक्ट किती वाजले सांगा मला मोबाईल मध्ये दादा.
एक्झॅक्ट साडे नऊ वाजले.
नऊ आठ.
नऊ वाजता.
हा, आहे एक टाइम आहे हो, खूप टाइम आहे.
हे मम्मी डायरेक्ट पलीकडे करू का? पलीकडे रिक्षा करू का डायरेक्ट?
पलीकडे जायला वेळ लागतो.
हा, लय वेळ लागेल, त्यापेक्षा असं चालून होईल आपलं. चला,
हा.
हो चला.
ट्रॅफिक मध्ये घुसलं ना तर लय वेळ लागेल.
अजून का राहिलंय का? चला.
हो, नाही, असू द्या.
असू दे, कसं तर झालं, असू दे, राहिला आता परत या कधी पण निवांत या.
हो, तुम्हीच या आता आमच्याकडे.
माझी माझी सुट्टी असते तेव्हा आला ना.
Good morning all of you. आमचे पाहुणे निघाले, त्यांना बाय बाय करूया आपण सगळेजण लाईव्हमध्ये. आपण सगळेजण त्यांना बाय करत आहोत सगळ्या पाहुण्यांना. ते बघा किती खुश आहे गावी जायला. गावी जायला बाळ निघाले.
एवढ्या या या या.
होय रे, अलीकडे जाऊ दे, पलीकडे कुठे कुठे लय लांब आहे?
हा हा अलीकडे अलीकडे अलीकडे.
तू जातोय ना?
हा हे वरती कुठे बसले एवढे जण?
हा, दोन दोन कुठे आहेत?
दोन रिक्षा करावं लागेल.
ती शाळेत कुठे आहेत दोन? का अजून एक?
आहे ना, हे घे बाई, एक आहे.
हा ठीक आहे,
मावशी, हे एकाच रिक्षात तिघ चौघ
हा
बसते
बरोबर जातील.
हा
जातात ते बरोबर. मी जाते मागे.
ए ब- मागे ठेवा ती बॅग. ए भाऊ, चौघ जण आहे, चौघ आहे चौघ.
ए बाळा, हाय चाल, तिकडे बस ना.
चौघ. अहो, बॅगा पण आहेत, कसं काय असं?
हो, चार जण आहे आम्ही, चार जण आहे ना.
जर माग कसं बसणार?
कोण मामा?
हा मग
आई, त्याला बसवणार का
नाही बसवणार.
पिशवी द्या, पिशवी द्या, बॅग द्या.
कसं बसवणार?
ह्याला घेऊ रे.
मामा साहेब, पिशवी द्या होती.
हा हा
आठ टाका येते. कुठे पिशवी टाक.
पिशव्या बरोबर घ्या हा पोरं. नाही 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 नाही.
ए, थांब थांब.
हे रडते पिल्लू. बाय.
त्याचं काय काय डाव वाटत राहिलं ते मला माहीतच नाही. जाऊ दे आता.
ए जा रहा है, मेरे साथ नहीं हूँ. जा तो उधर नीचे.
बॅगा ठेवा, बॅगा मावशी.
चल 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 चल, तू बस तिकडनं बाळा, तिकडनं पलीकडनं.
तेरा नंबर ले पहले जाके, वो भी नंबर जाएगा इधर क्या के मतलब करने के लिए जा उधर.
कोणाला तरी पुढे बसा.
ए तू उतर.
मांडी बसले का? हो, मांडी घ्या बॉक्स.
बसा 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 बसा.
मांडी
मोबाईल घेतले का तुमचे दोघांचे?
बाळ ठेवायचंय का इथे?
राहिले तर मी उद्या येते हा.
ए बाळाला बाय.
चला
बाळाला राहू दे, जा तू.
Bye bye, tata,
Bye.
Bye.
see you.
होय हे.
तिकडून जा.
मामी चला.
तुम्हाला लाईव्ह मध्ये भेटूया.
खूप छान प्रेम मिळालं आपलं.
अरे थांबा हो, थांबा थांबा थांबा.
थांबा थांबा, ए, थांब ए, थांब बाई, थांब, घाई नको करू. ते बाळा तर देऊ दे.
बाळाला. हा मग बाय. हे सारू, बाय.
चला जाऊ सावकाश.
हो चला, ओके ओके.
हो चल सुप्री, बाय, Tata.
Bye bye. ला नितीन.
हा येस.
मला हात सुद्धा केला नाही.
मम्मी, बाळ कसं करतात?